तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Sawarband येथील सद्गुरू माऊली श्री संत विदेही वसंत बाबा यांचा संत संमेलन व गोपाल कालानिमित्त जामोद येथील संत गजानन महाराज मंदिरात एकवीस नोव्हेंबर रोजी भव्य सत्संगाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात व जल्लोषात पार पडला. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्री संत वसंत बाबा यांचे जामोद येथे आगमन होताच उपस्थित भाविकांनी त्यांचे मोठ्या जल्लोषात स्वागत करून जामोदसह परिसरातील हजारो गुरुभक्तांनी वसंत बाबा यांच्या दर्शनाचा लाभ घेतला. त्यानंतर श्री संत विदेही वसंत बाबा आश्रम सावरबंद यांच्या अमृतवाणीद्वारे त्यांनी हजारो उपस्थित भाविकांना आपल्या प्रवचनातून आल्या मानव जन्मात तरी देवाची ओळख करून घ्यावी, या याकरिता एकदा तरी सद्गुरूला शरण जावे व सद्गुरुमुखातून निघालेल्या अमृत शब्दाद्वारे आपले जीवन हे मोक्षमार्गी लावण्याचे मार्गदर्शन केले. आरतीनंतर महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाला जामोदसह परिसरातील हजारो भाविकांची उपस्थिती होती. M C N news मराठीकरिता आकाश उमाळे, जामोद.
बरं, संतवाणी हे केव्हाची? आताची नाही. ज्ञानेश्वर महाराज केव्हा होऊन गेले? नामदेव महाराज केव्हा होऊन गेले? मुकुंदराज केव्हा होऊन गेले? सावंता माळी, नरहरी सोनार, हम्म संतुदास, असे काही होऊन गेले ना. ज्योतिबा फुले, हे मोठमोठे संत महात्मे हे कसे झाले? त्यांचे बोल पहा ना. त्यांना समाजाला जागृत करण्यासाठी काही असे पुरावे तयार केले, असे काही पुराण लिहून ठेवले. आणि हे कशासाठी, कायसाठी, असे काही संतांचे प्रमाण ठेवले आहेत. विचार करा वरे असतील तर त्या कार्यातून सिद्धी तयार होते. आणि संताचे विचार हे योग्यच असतात, अयोग्य नसतात. संतांनी काही काळापासून, आताच्याच गोष्टी नाही आहेत, विचार देण्यासाठी कीर्तनाची, भागवताची, प्रवचनाची, भजनाची, तीर्थयात्रेची अशी परंपरा लावून ठेवली. कशासाठी? विचार देण्यासाठी. आणि विचारच माणसाला चांगला बनवते. मग तुम्ही प्रपंचाचाही जरी असला तरी तो विचारच हो. प्रपंचामध्ये कोणता विचार नस, घरादाराचा विचार नस, पोराबाराचा विचार नस, सांगा बरा कोटी विचार नस प्रपंचामध्ये. मग आज जर या ठिकाणी संतांनी जो विचार आपल्या ग्रंथामध्ये समाजासमोर ठेवला तो किती महत्वाचा असेल, तो विचार किती महत्वाचा असेल, त्याचा आम्ही कधी विचार केला? केला पाहिजे. कोण कथा कहाण्या नाही ऐकत, कोण कीर्तन ऐकत नाही, कोण पुराण ऐकत नाही, कोण देवासाठी काय काय करत नाही. हे संतांनी विचार दिला.
जय जय गुरु महाराजा गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु. जय जय गुरु महाराजा गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
सद्गुरुनाथ
महाराज की, राम बाबा की.
मोतीराम ध्यान
मूलं गुरुमूर्ती, पूजा मूलं गुरुपदं, मंत्र मूलं गुरुवाक्ये, मोक्ष मूलं गुरुकृपा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा. गुरु
संतानाथ बाबा यांचा निरंजनी वास.
निरंजनी वास खाना खुना दाखवूनी खाना खुना दाखवूनी आणले जगात. राव बाबा होते बहुत विख्यात, होते बहुत विख्यात. परंपरे वरी धरुणी, परंपरे वरी धरुणी आणले जगात. निरंजनी वास नाही नाही जगात, नाही नाही जगात. निळबिंदू लक्ष ठेवा, निळबिंदू लक्ष ठेवा, पहा देहात. मोतीराम कळा आहे सदा नेत्रात, आहे सदा नेत्रात. वसंत बाबाला पावन केले, वसंत बाबाला पावन केले, शरण जातयास. मोतीराम बाबा माझे सावधवासी, माझे सावधवासी. निरंजनाचा खेळ, निरंजनाचा खेळ दाखविला मासी. ये विठ्ठले माझे माऊली ये, माझे माऊली ये. निरळावर कर ठेवू, निरळावर कर ठेवून वाट भक्ताची पाहे. आलिया गेलिया हाती धाडी निरोप, देवा धाडी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप. पिवळा पितांबर शेला गगनी झळकीतो, शेला गगनी झळकीतो. गरुडावर बैसुनी, गरुडावर बैसुनी माझा सावळा येतो. विठोबाचे राजा आम्हा दसरा दिवाळी, आम्हा दसरा दिवाळी. विष्णुदास.